जास्त भावना दृढ झाली ती. आता
शिवाजी महाराजांबद्दल तर आपण जितकं बोलू तितकं कमी आहे. शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज यांच्याबद्दल बरंच साहित्य निर्माण होत आहे, पण त्यानंतर होऊन गेलेला एखादा राजा की ज्याचं काम सुद्धा तितकंच उल्लेखनीय आहे, त्याच्याबद्दल बोललं गेलं पाहिजे.
सगळ्यात मराठ्यांचा ताकदवान छत्रपती जर कोण म्हणलं, आपण शिवाजी महाराज आपल्या रिस्पेक्टेडच आहेत, कारण त्यांनी एका गोष्टीची सुरुवात केली, नवनिर्मिती केली.
सुरुवात केली ती अशक्य वाटत होती गोष्ट, ती केली.
नवनिर्मिती नवनिर्मिती ही काही साधी गोष्ट नाहीये. संभाजी महाराजांनी ते राखलं, राजाराम महाराजांनी राखलं. पण जर मराठ्यांचा सर्वात ताकदवान छत्रपती जर कोण म्हणलं तर थोरले शाहू छत्रपती, ज्यांनी सातारा शहराची स्थापना केली. पहिला राजा ज्यानं मराठ्यांची राजधानी किल्ल्यावरून जमिनीवर आणली, एका शहराचं निर्माण त्या राजाने केलं. शाहू महाराजांनी चाळीस पेक्षा जास्त वर्षांची त्यांची राजकीय कारकीर्द आहे, एक्केचाळीस बेचाळीस वर्षांची राजकीय कारकीर्द आहे.
हो.
त्यांच्या काळात उत्तरेला काश्मीरपर्यंत, पश्चिमेला आजची जी खैबर खिंड म्हणजे अफगाणिस्तान आणि पाकिस्तानची बॉर्डर, त्या खैबर खिंडीच्या जमरूद किल्ल्यापर्यंत, पूर्वेला बंगाल जे आजचं बांगलादेशचं ढाका आहे त्या ढाकापर्यंत, आणि दक्षिणेला मदुराईच्या खाली तीस ते चाळीस किलोमीटरपर्यंत एवढा भारत मराठ्यांच्या अंडर होता.
हां. हम्म. हम्म. जवळजवळ. हम्म.
मुघलांसोबत तह करून मुघलांना आपल्या मनाने जो तह हवाय तो तह करून मुघलांकडून हव्या त्या अटी मान्य करून येसुबाई राणी साहेबांची सुटका सॉरी त्यांनी शाहू महाराजांनी सतराशे वीस ला केली होती. आणि जो संभाजी महाराजांचा एक आपण दुर्दैवी हत्या ज्याला आपण म्हणतो औरंगजेबाकडून झालेली, तर त्याचा बदला, आपल्या वडिलांच्या हत्येचा बदला थोरल्या शाहू छत्रपतींनी दोन वर्षात पाच बादशाह बदलून घेतला आणि त्यातल्या फारुख सियार बादशाहचे डोळे फोडून त्याला दरबारात मारण्याचं काम मराठ्यांनी केलं.
हम्म.
म्हणजे औरंगजेबाच्या नातवाचा मृत्यू दरबारात झाला, औरंगजेबानी संभाजी महाराजांची हत्या केली महाराष्ट्रात, आणि मराठ्यांनी मुघलांच्या दरबारात मुघलांच्या बादशाला तख्तावरून खाली खेचून त्याला मारून टाकलं.
हम्म. मारून टाकलंय.
आणि त्यानंतर दोन वर्षात पाच बादशाह बदलले शाहू महाराजांनी दिल्लीमध्ये साताऱ्यात बसून. मराठ्यांचा मराठ्यांचा एकमेव छत्रपती ज्याच्या अंडर स्वतःची खडी तीस ते चाळीस हजारांची फौज असायची, ज्याला हुजरतीची फौज म्हणतात, ज्याच्यावर कंट्रोल फक्त आणि फक्त शाहू महाराजांचा.
किती पॉवर आहे ती. हम्म. शाहू महाराजांचं असेल.
जिथं कुठं कुठल्याही म्हणजे बाजीराव पेशव्यांच्या युद्धाला हुजरतीच्या फौजीकडून दहा हजार दिलेत, पिलाजी जाधवरावांसाठी वीस हजार पाठवले, ह्याला दहा हजार पाठवले, ह्याला पाच हजार पाठवले.
हम्म.
तुम्ही विचार करा की सतराशे वीस सतराशे तीस हा जो काळ आहे म्हणजे आत्तापेक्षा तीनशे वर्ष जुना, बरोबर तीनशे वर्ष आधी सातारा शहरात एका जागेवर पस्तीस ते चाळीस हजाराचं सैन्य खडे, म्हणजे फक्त शाहू महाराज म्हणले तरच उठणार किंवा बसणार. कुणाची हिंमत आहे हल्ला करायची? अहमद शाह अब्दालीचा राजकीय गुरु असं त्याला म्हणण्यात येतं ना नादिर शाह. तर नादिर शहानी दोनदा भारताला आक्रमण केलं, सतराशे एकोणचाळीस मध्ये एकदा केलं तर सतराशे बेचाळीस मध्ये एकदा केलं. तर त्या नादिर शहानी जे आक्रमण केलं भारतामध्ये, तर त्यावेळेस दिल्लीच्या बादशहाचं रक्षण करण्याची जबाबदारी मराठ्यांकडे होती.
तर मराठ्यांनी म्हणजे शाहू छत्रपतींनी बाजीराव पेशव्यांना उत्तरेत पाठवलं नादिर शहाच्या विरोधात आक्रमण करायला.
हम्म.
बाजीराव पेशवे सैन्य घेऊन चालून येत आहेत आणि थोरल्या शाहू छत्रपतींनी पाठवले म्हणून नादिर शहानी एक पत्र लिहिलं. तो दिल्लीतून वापस पळून गेला, पण त्याने एक पत्र लिहिलं आणि त्याच्यामध्ये त्यानं वाक्य टाकलं की हिंदुस्थानचा कारभार सांभाळण्यासाठी हिंदुपती शाहू हेच योग्य व्यक्ती आहेत. म्हणजे हिंदुस्थानचे राज्यकर्ते कोण तर शाहू, म्हणून त्यांना पदवी नादिर शहाने काय दिली, हिंदुपती.
शाहू महाराज.
एवढी शाहू महाराजांची ताकद होती की नादिर शहा सुद्धा
घाब त्याने युद्ध केलंच नाही, तो घाबरून पळूनच गेला.
घाबरून पळून गेला, युद्ध केलं नाही त्यानं, तो घाबरून पळून गेला. आणि थोरले शाहूंचा थाट हा कायम राजेशाही राहिला, पण त्यांना कधीही कुठल्याही प्रकारच्या दागदागिन्यांची, सोन्याची किंवा कुठल्याही प्रकारच्या वैभवाची कधी हाव राहिली नव्हती. कारण त्यांच्या दरबारातील एक सरदार आहेत, त्यांच्या म्हणजे काही जण दोन सरदारांची नावं येतात, त्याच्यामुळे मी एक कन्फर्म नाव इथं सांगणं उचित ठरणार नाही योग्य पुराव्याच्या अभावी.
हम्म.
पण एक सरदार आहेत आणि ते सरदार एक दिवशी खूप मोठे मोठे दागिने, वस्त्र वगैरे घालून एकदम राजेशाही थाटामध्ये दरबारामध्ये आले शाहू महाराजांना भेटण्यासाठी.
हम्म.
आणि शाहू महाराज महालामध्ये होते, त्यांना त्यांच्या सेवकांनी वर्दी दिली आणि पागोटा आणून ठेवलं की पागोटा घालून जा, बोडक्या डोक्याने कशाला बाहेर जायचं म्हणून. त्यांनी बघितलं ते की बाबा आपला सरदार आहे, आपल्यापेक्षा जास्त सोनं घालून आलाय. तर शाहू महाराजांचा लाडका कुत्रा होता खंड्या, त्याची समाधी आजही संगम माहुलीला आहे साताऱ्यात.
हा. हो.
तर त्या खंड्याला जेवढे आपल्या जवाहीर खाण्यामध्ये सोन्याचे दागिने होते, शाहू महाराजांनी सगळे त्या खंड्याला घातले आणि दरबारात पाठवलं.
हम्म.
आणि कुठल्याही कपड्याशिवाय फक्त कमरेला एक वस्त्र गुंडाळून उघड्या अंगाने शाहू महाराज दरबारात जाऊन बसले.
हम्म. हंबल केलं त्यांनी सरदार.
शाहू त्यांचं म्हणणं काय, राजा राजा आहे, मी इथं बसतोय, मी राजा आहे, मला दागिने घातल्यानं, पागोटा घातल्यानं, उंची वस्त्र घातल्यानं मी राजा होत नाही.
बरोबर.
शाहू महाराजांचे खूप जवळचे मित्र म्हणजे बाजीराव पेशवे, पंतप्रतिनिधी, औंधचे पंतप्रतिनिधी, हे सगळे शाहू महाराजांचे एकदम खास मित्र.
हम्म. हो.
बाजीराव पेशव्यांचा मृत्यू सोळाशे सतराशे चाळीसचा, पंतप्रतिनिधींचा मृत्यू सतराशे पंचेचाळीस सेहेचाळीसचा. शाहू महाराजांचे सुरुवातीचे जे काही साथीदार होते ते सगळे जवळपास म्हातारे झाले होते किंवा काही जण एक्सपायर झाले होते.
हम्म.
याच्यामुळे शाहू महाराज फार खच्ची झाले होते मनातून, त्यांना संन्यास घेण्याची इच्छा झाली होती. म्हणून शाहू महाराज गेले संन्यासाला, वनवासात.
हम्म.
संगम माहुली आणि सातारा ह्याच्यामधला जो चार किलोमीटरचा एरिया आहे ना, त्याच्यामध्ये ते दहा हजार लोक घेऊन गेले संन्यासाला. आजही त्या भागाला वनवासवाडी नावाने ओळखलं जातं.
अच्छा.
म्हणजे सातारा, संगम माहुली मधला पट्टा वनवासवाडी. का तर शाहू महाराज राजधानी सोडून संन्यासाला गेले, त्याला वनवासवाडी म्हणतात.
संन्यासासाठी गेले.
आणि तिथं शाहू महाराजांना तह तहासाठी इंग्रज आले होते आणि तिथं जे संगम माहुली तिथल्या नदीला पूर आला होता, तर ते पुराचं पाणी गुडघ्या एवढं होतं.
हम्म.
आणि शाहू महाराज मस्तपैकी त्यांच्या आसनावर बसले होते आणि गुडघ्याभर पाण्यामध्ये इंग्रज उभा होते.
हम्म.
दिवसभर उभा करून त्यांच्याकडून हवा तो तह मान्य करून घेतला शाहू महाराजांनी. ही त्यांची ताकद होती.
म्हणजे जे आपण म्हणतो आज की इंग्रजांनी भारत मुघलांकडून नाही तर मराठ्यांकडून घेतला, तर मराठ्यांकडून घेण्याचं मागं कारण फक्त आणि फक्त थोरले शाहू, मराठ्यांचा सर्वात ताकदवान छत्रपती.
हम्म.
म्हणून तर ते राधाबाई आंग्रेंचं पत्र मागाशी सांगितलं की महाराज साहेब मनात आणतील तर रुमशामपर्यंत राज्याचा प्रसार होईल.
होईल. हे विषय इतके इंटरेस्टिंग आहेत आणि याच्यावर आपण जसं मी मगाशी म्हटलं की